आज संध्याकाळी पवईमध्ये रोहित आर्या या नावाच्या व्यक्तीचा एन्काऊंटर करण्यात आला. पवई पोलीस असतील, साकीनाका पोलीस असतील यांच्याकडून इथे एक तपास सुरू होता, ज्यामध्ये 20 ते 22 मुलं जे आहेत त्यांना किडनॅप केलं होतं अशी माहिती पोलिसांना मिळाली होती आणि त्याच अनुषंगाने त्यांच्याकडून तपास सुरू होता. आणि हाच तपास करत असताना त्यांच्याकडून जेव्हा ते आत गेले तेव्हा या चकमकीमध्ये रोहित आर्या म्हणजे ज्याचं खरं आडनाव आहे हरोळीकर, तर याचा एन्काऊंटर झालेला आहे, याचा मृत्यू झालेला आहे. त्याचं पुणे कनेक्शन आता समोर येतं. मी आता उभी आहे पुण्यातील कोथरूड परिसरामध्ये असणाऱ्या स्वरांजली सोसायटीमध्ये. या सोसायटीमध्ये त्याचे आई वडील बऱ्याच वर्षांपासून राहत आहेत. तिथे आतमध्ये असणाऱ्या एका बिल्डिंगमध्ये पहिल्या मजल्यावर त्याचे आई वडील राहत आहेत आणि त्या घराला आपण आज जाऊन बघितलेलं आहे. त्या घराला सुद्धा कुलूप लावलेलं आहे. ते 2 दिवसांपूर्वीच इकडनं गेले असल्याची माहिती इथल्या सेक्युरिटी असतील किंवा इथे राहणारे जे लोक आहेत त्यांनी दिलेली आहे. खरं तर जी घटना घडली ती ज्यावेळी इथल्या सोसायटीच्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या लोकांना कळाली तेव्हा ते सुद्धा अतिशय खरं तर धक्क्यामध्ये आहेत. त्यांना सुद्धा एक धक्का बसलेला आहे, कारण जो व्यक्ती आज टीव्हीमध्ये न्यूज चॅनलला वगैरे दिसतोय, ज्याचा एन्काऊंटर झाला आहे, तर तो आपल्या सोसायटीमध्ये बऱ्याचदा येऊन गेलेला आहे. पोलिसांचे खरं तर आपण बघितलं तर पोलिसांचा तपाससुद्धा सध्या सुरू आहे. ही जी स्वरांजली सोसायटी आहे याच्यामध्ये आत्ता अगदी काही वेळापूर्वीच कोथरूडचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत तर ते येऊन गेलेले आहेत आणि त्यांचा सुद्धा तपास सुरू आहे. हा इथे किती वर्षांपासून राहत होता किंवा त्याच्या फॅमिलीमध्ये कोण कोण राहत होतं आणि त्याचं काही क्रिमिनल बॅकग्राऊंड होतं का, त्याने अशा पद्धतीचं हे का केलं, तर अशा अनेक प्रश्न ज्या पद्धतीने सगळ्यांना पडलेले आहेत. त्यामुळे त्याच्या आई-वडिलांना भेटून त्यांच्याकडनं काही माहिती मिळते का हे सुद्धा शोधलं जातं आहे. त्याचा सुद्धा तपास सुरू आहे. आपण बघितलं की ऑडिशनसाठी त्याने बोलवलं होतं आणि या ऑडिशनमध्ये जवळपास 100 मुलांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी 20 ते 22 मुलं जी आहेत ती सिलेक्ट झाली होती आणि सिलेक्शन झाल्यानंतर 6 दिवस ते तिथे ट्रायल घेत होते. या 6 दिवसांच्या ट्रायलनंतर आज जेव्हा पालकांनी त्यांच्या मुलांना फोन केला तेव्हा त्यांना कळालं की त्या मुलांचं किडनॅपिंग करण्यात आलेलं आहे. याबद्दलची माहिती जी आहे ती त्यांनी दिली होती. याचं आणखी एक पुणे कनेक्शन समोर येत आहे. खरं तर जेव्हा पुणे कनेक्शन जे आहे पुण्यातील नवी पेठ भाग जो आहे तर तिथे सुद्धा त्याने उपोषण केलं होतं आणि उपोषण करत सरकारकडे त्याचे 2 ते 2.5 कोटी रुपये आहेत. एका स्वच्छ शाळा नावाचा जो उपक्रम होता तर त्या उपक्रमासाठी त्याने खर्च केलेले जे पैसे होते तर ते कोट्यवधी रुपये जे आहेत त्याचे ते सरकारकडे होते आणि ते त्याला परत हवे होते. यासाठी त्याने उपोषणसुद्धा केलं होतं आणि याच उपोषणादरम्यान त्याला चक्कर आलेली, 10 ते 15 दिवस त्याचं उपोषण सुरू होतं, फिट आलेली आणि त्यानंतर त्याला कोथरूडमधल्या याच भागामध्ये ॲम्ब्युलन्सने सोडवलेलं होतं. अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या त्याच्या समोर येतात आणि पुणे कनेक्शन समोर येतं. आता पोलिसांच्या आपण गाड्या बघतोय, वेगवेगळ्या पोलिसांचा तपास सुरू आहे आणि त्यामुळेच पोलिसांच्या वेगवेगळ्या गाड्या ज्या आहेत त्या या भागामध्ये आता येताना दिसत आहेत. त्यांच्याकडून चौकशी सुरू आहे, तपास सुरू आहे. तपासासाठी इकडे या भागामध्ये काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो सुद्धा या भागात तैनात करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. अगदी काही वेळापासून जेव्हा इथले वरिष्ठ पोलीस निरीक्षक येऊन गेले तेव्हापासूनच इथे पोलिसांच्या गाड्या ज्या आहेत त्या यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये जो रोहित हरोळीकर आहे, जो आर्या असं नाव सांगतो रोहित हरोळीकर, तर याचं नेमकं पुणे कनेक्शन आणखी काय समोर येतं हे आता खरं तर पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.